उजवा हात सगळ्यांनी पुढं करा. हर हर
महादेव.
हे रायरेश्वरा,
हे रायरेश्वरा,
स्वराज्य संकल्पक
स्वराज्य संकल्पक
शहाजी महाराज, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक
शहाजी महाराज, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक
छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज
छत्रपती संभाजी महाराज
यांना साक्षी मानून
यांना साक्षी मानून
मी महाराजांचा मावळा श्री निलेश शकुंतला ज्ञानदेव लंके
मी महाराजांचा मावळा सीताराम पारुताई उत्तमराव काकडे
शपथ घेतो की मी स्वराज्याची विचारधारा सदैव जोपासण्याचा प्रयत्न करेन.
शपथ घेतो की मी स्वराज्याची विचारधारा सदैव जोपासण्याचा प्रयत्न करेन.
आपले शौर्य, पराक्रम व बलिदानास स्मरून बहुजनांच्या विकासासाठी उन्नती आणि सुखासाठी सदोदित कार्यरत राहील.
आपले शौर्य, पराक्रम व बलिदानास स्मरून बहुजनांच्या विकासासाठी उन्नती आणि सुखासाठी सदोदित कार्यरत राहील.
राष्ट्रप्रेमाची चेतना, परस्त्रीचा आदर, स्वधर्म अभिमान आणि परधर्माविषयी आदर, मानव कल्याण, पर्यावरण व निसर्गाचे संवर्धन या सूत्रावर आपण निर्माण केलेल्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी मी सदैव कार्यरत राहीन.
राष्ट्रप्रेमाची चेतना, परस्त्रीचा आदर, स्वधर्म अभिमान आणि परधर्माविषयी आदर, मानव कल्याण, पर्यावरण व निसर्गाचे संवर्धन या सूत्रावर आपण निर्माण केलेल्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी मी सदैव कार्यरत राहील.
या कार्यासाठी संपूर्ण तरुणाईला सहभागी करून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल.
या कार्यासाठी संपूर्ण तरुणाईला सहभागी करून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल.
जय शिवराय, जय शिवराय, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवराय, जय शिवराय. महादेव, महादेव. जय.
छत्रपती शिवाजी महाराज.